ये. चल का? चल.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आजपासून भात कापूक सुरुवात. कोयते बिती घेतली आहे, घराजवळच आहे. आज पाऊस नाही आहे, काल पाऊस पडला आहे खूप. वातावरण ओपन आहे आज, बघा पूर्ण. आज वाटत नाही तसा पाऊस. काल पाऊस खूप पडला ना, त्याच्या पाय भात सगळं पडलं आहे. हे डबल काम आता, हे परत तिकडचं परत पडलं आहे. हे बघा तिकडे पूर्ण आता डबल मेहनत. खूप पाऊस पडला.
आई आली आता. इकडे घाल ना, इथेच काय घालतो?
तू ठेव आधी काढून. ही लाईन घालतो.
चला, एक कापलंय. चला, एक कापलो आणि घरी चाललोय आता. दुकानात जाऊचं आहे आता. दुपारी भात घेऊक, भात नेऊक यायचा. भात दुपारी घरी आणायचा बांधून, संध्याकाळी मशीनला लावायचा. आता 8 दिवस असंच. आमचा अजून हुकमाचा एक्का यायचा आहे, येईल आता, दाखवीन तुमका हुकमाचा एक्को कोण आमचा तो. चला आता फ्रेश होतो, दुकानात जायचं आहे. चला मित्रांनो, भात कापलेला आणूक जायचा आहे आता. सकाळी कापला, आता आणूक जायचा, संध्याकाळी मशीनमध्ये लावायचा. चला.
हे आमचं मंदिर श्री महापुरुष प्रसन्न. इकडे आमची शेती. हे आमचं वाडीचं मंदिर आहे छोटंसं. हा पाणी बिणी पिऊन येते. हे बघा आमचं मंदिर. जमलं. माझा नवीन शर्ट घातलं की काय?
कवळून लावूचा म्हणजे काय खाऊ आहे.
माझा नवीनच शर्ट घातलं असं वाटतं.
केवढा पण तो
माझा नाही आता.
तुझा या.
माझा नाही, काय माहिती कोणाचा. झाला आता किती आहे नेमचा? एवढाच आहे.
मोठाच झाला. माझ्या पिंपू मोठा झाला.
काय जा ये उचल ये.
पटापट या. बाळा विचार होता काकू मशीन घेतलाच वाटता रात्री.
कोण?
ग्रुपवर टाकला म्हणे बंटे.
कोण म्हणजे?
ह्या सुमती.
तू थांबायचं ना. बघा बाडो इलो सकाळी, मुंबईवरनं इलो.
लक्षात
बाडो बदले मुंबईवरनं इलो, गेलो नाही इलो पण. आता संध्याकाळी मस्तपैकी मशीन लावायची, करून टाकायचं. संध्याकाळी लवकर येऊ गाव जरा. किती वाजता येईल गाडी?
गाडी 8 वाजता ती कशा टायमिंग येते?
किती कापलास किती तुम्ही?
3.
नाही तुझ्याकडे नाही आहे तीनच. मग आता आणूचा कधी आहे?
आता उद्या.
आणलाच पण
उद्या.
मग उद्या जाणार ना?
बघू, फिक्स नाही काय उद्या जायचं.
हां हां
बरोबर.
चल.
झाला सगळा पिकला, ह्यांचा पण पिकला सगळा.
तो काढू करते.
हा तीन कापला नाही ना.
तो काढवा ना.
हा
बाबू आहे ना.
हा दमूक झाला. वर्षभराचो गॅप, वर्षभर गॅप पडता ना, सगळा पत्कारता पण सगळा परवडता. आणि भात झोडूचा, हाणूचा आणि कापूचा लय धूर येता. ऊन पण त्याच्यातनं लय लागता ना, ऊन पण खूप आहे. झाले आणून मित्रांनो. तर संध्याकाळी मशीनला लावायचं. आम्ही पण पहिल्यांदाच मशीनला लावतोय, आजपर्यंत लावलेलं नाही कधी. दमूक झाला. हे माझे पप्पा. पुढे टाका तिकडे, पुढे टाका. हा चला मित्रांनो, आता भात लावता. जरा उशीर झालो, शॉपमध्ये गेलेलो ना म्हणून. मी आणि बबलू घेत आहो, बघूया कसा पहिल्यांदाच लावता आहो. चल स्टार्ट कर, स्टार्ट कर बाबल्या, आधी कवळ्या कर.
आधी कवळ्या करून ठेवूया, सगळे गोल लावून ठेवूया कवळ्या.